नमस्कार, मी अनघा जोशी. आज वाचनरंजनमध्ये आपल्यासमोर एक अतिशय हृद्य असा अनुभव घेऊन येते. पुण्यामध्ये डॉक्टर अभिजित सोनावणे म्हणून एक डॉक्टर आहेत, जे डॉक्टर्स फॉर बेगर्स ही संस्था चालवतात आणि अनाथ मुलं, भिकारी ह्यांच्यावरती ते उपचार करत असतात. त्यांच्या मदतीसाठी आप्पा बळवंत चौकातील श्री अजय कटारिया हे कसे मदतीला आले, त्यांचा काय अनुभव होता, ते सगळं मी तुम्हाला ह्या अभिजित डॉक्टर अभिजित सोनावणे यांनी लिहिलेल्या कथेतून ऐकवते. बघा, ऐका, आवडला तर आमचा वाचन रंजन हा चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुण्यामध्ये आप्पा बळवंत चौकाचं नाक जिथून सुरू होतं तिथे चॉईस नावाचं पुस्तकाचं दुकान आहे. दुकानाच्या मालकाचं नाव आहे श्री अजय कटारिया. बरोबर सहा वर्षापूर्वी एका स्नेहांच्या माध्यमातून यांची आणि माझी ओळख झाली. बोलता बोलता ते म्हणाले, माझं पुस्तकांचं दुकान आहे, लागलं कधी काहीतरी या. भीक मागणाऱ्या अनाथ मुलांना आपण दत्तक घेऊन त्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारलं आहे. दरवर्षी मला खूप शैक्षणिक स्वा साहित्य लागतं. कटारिया साहेबांच्या दुकानात गेलो, चॉईस या दुकानात, तर थोडी सूट मिळेल आणि चांगल्या क्वालिटीचं साहित्य मिळेल हा स्वार्थी विचार करून मी त्यांना चार पाच वर्षापूर्वी प्रथमच सर्व शैक्षणिक साहित्याची यादी दिली. त्यानंतर दोन दिवसांनी सर्व साहित्य आलं. बॉक्स उघडून बघितला, आम्ही दिलेल्या लिस्टपेक्षा सामान जास्त होतं. आम्ही जिथं एक वही मागितली तिथं पाच वह्या होत्या. एक एक दप्तर मागितलं तिथे पाच दप्तरं होती. पाच कंपासपेट्या मागितल्या तिथे पंचवीस होत्या. मी त्यांना फोन करून म्हणालो, कटारिया साहेब, बहुतेक हा दुसऱ्यांचा बॉक्स आमच्याकडे आला आहे, ही आमची लिस्ट नाही आहे. ते हसून म्हणाले, असू द्या हो डॉक्टर, अनाथ मुलांना शिकवताय, थोडं इकडे तिकडे चालणारच, मुलं आहेत, घ्या आमच्याकडून डोनेशन आहे असं समजून. एक्स्ट्रा सामानाची मी त्यांना देणगी म्हणून पावती दिली. त्यांनी ती हसत हसत खिशात ठेवली. पुढच्या वर्षी म्हणजे साधारण दोन हजार एकवीसला त्यांना पुन्हा लिस्ट दिली. पुन्हा पाचपट सामान जास्त होतं. मी पुन्हा फोन केला, पुन्हा त्यांचं तेच उत्तर. एक्स्ट्रा सामानाची त्यांना मी पुन्हा पावती दिली. ही पावती हसत हसत त्यांनी पुन्हा खिशात ठेवली. एकावर एक फ्री ही बिझनेस स्ट्रॅटेजी मी समजू शकतो, पण एकावर पाच फ्री?
मग दोन हजार बावीस साल उजाडलं. यावेळी सामानाची लिस्ट घेऊन मी स्वतः दुकानात गेलो. दुकानात भरपूर कर्मचारी आहेत, पण माझ्याकडची लिस्ट घेऊन त्यांनी स्वतः सामान बांधायला सुरुवात केली. मी बारकाईने बघत होतो. माझ्या लिस्टपेक्षा पाच पटीने जास्त गोष्टी ते स्वतःच्या हाताने बॉक्समध्ये भरत होते. मी त्यांना म्हणालो, साहेब, आपण आपलं नुकसान का करून घेताय? माझ्या लिस्टप्रमाणेच मला सामान द्या. यावर ते माझ्याकडे न बघता स्टूल घेऊन वरच्या कप्प्यातले सामान काढता काढता म्हणाले, डॉक्टर, भरगच्च भरलेल्या ताटामधून दोन घास चिमण्यांना टाकले म्हणजे आपलं काही नुकसान होत नाही हो. ए, त्या चौथ्या कप्प्यातला तर नवीन माल काढ रे. त्यांचं लक्ष सगळं बॉक्स भरण्याकडेच होतं. तरीही मी माझं बोलणं रेटत म्हणालो, पण हा आपला व्यवसाय आहे साहेब, मला साहित्य देणं म्हणजे आपला तोटा आहे. मी आवंढा गिळत म्हणालो. तितक्याच उत्स्फूर्तपणे बॉक्समध्ये साहित्य टाकत अजय कटारिया म्हणाले, साहेब, धंदा म्हणा, व्यवसाय म्हणा, कारभार म्हणा, कारोबार म्हणा, जे काही करायचं ते नफ्यासाठी. मी पक्का व्यापारी आहे. तोट्यामध्ये मी कधीच व्यापार केला नाही. आत्ता बी मी तोट्यामंदी नाहीच, नफ्यामंदी आहे. चष्म्यामागून डोळे मिचकावत ते बोलले. मागितलेल्या गोष्टीपेक्षा पाच पटींनी भरलेल्या बॉक्सकडे बघत कसं काय बुवा हा प्रश्न मला त्यांना विचारायचा होता. माझ्या बावळट्ट चेहऱ्यावर त्यांना तो दिसला असावा. ए छोटू, आपल्याकडच्या दुरे दुरेगी वह्या संपल्या का रे? शेजारच्या दुकानातनं दहा डझन मागव आणि घाल या बॉक्समध्ये, हात झटकत ते म्हणाले. माझा बावळट चेहरा अजून तसाच असावा. नफा तोट्याचा त्यांनी मग उलगडा केला. डॉक्टर, तुम्ही किती बी काय बी म्हणाले ना तरी जास्तीचं सामान पाहून तुम्हाला आनंद होतो की नाही? तो माझा नफा. दहा पोरं नाही, आता तुम्ही पन्नास पोरांना सामान देऊ शकता. त्या पोरांना आनंद होतो की नाही? तो माझा नफा. कटारिया काका कोण हे पोरांना कधीच कळणार नाही, पण पन्नास पोरं शिकताय त्याचा आनंद मला होणार की नाही? तो माझा नफा. जन्माला येऊन आपण कोणाच्या उपयोगी नाही पडलो हा खरा तोटा. तोटा या शब्दावर जोर देत डाव्या हाताच्या तळहातावर उजव्या हाताने त्यांनी डो जोरात टाळी मारली. आपण तोट्यात धंदा कधीच करत नाही साहेब, पक्का व्यापारी आहे मी. काउंटरवरच्या एका टेबलावर बोटांनी तबला वाजवत ते म्हणाले. ए, डॉक्टरला चाय सांग रे. तोट्याची शेती करून आनंदाची बाग फुलवत नफ्याची फुलं वेचणाऱ्या या माणसापुढे मी मनोमन नतमस्तक झालो.
चहाचा घोट घेऊन मी त्यांना म्हणालो, सर पण हे नुकसान किती आहे तुमचं? यात विनाकारण खर्च खूप आहे. ते पुन्हा हसत म्हणाले, डॉक्टर, पोरगं तुमचं असो, माझं असो किंवा आणखी कोणाचं असो, पोराच्या शिक्षणावर झालेला खर्च मी खर्च समजत नाही. पोरांच्या शिक्षणासाठी केलेला खर्च हा भविष्यामध्ये भरभक्कम परतावा देणारी गुंतवणूक असते. गोरगरिबांची पोरं शिकतील तोच माझा परतावा. मग खर्च कुठे झाला? आलतू फालतू स्कीममध्ये आपण पैसा गुंतवतच नाही. सांगितलं ना, पक्का व्यापारी आहे मी. मी खर्च नाही केला साहेबा, मी फक्त गुंतवणूक केली. माझ्या पोरांवर गुंतवणूक केली. बघा, भरभक्कम परतावा येणारच येणारच म्हणताना पुन्हा डाव्या हाताच्या तळहातावर उजव्या हाताने त्यांनी जोरात टाळी मारली. मी भारावून म्हणालो, या अनाथ मुलांसाठी तुम्ही किती करताय? अनाथ कशानं हो, पालक म्हणून तुम्ही आहे, मी आहे. काय डॉक्टर तुम्ही पण, चहा संपवा तो, असं म्हणत टेबलावर त्यांनी पुन्हा हसत हसत तबला वाजवला. तो तबला होता की माझ्या हृदयाची धडधड, माझं मलाच कळलं नाही. शर्टाच्या बाहीला डोळे पुसत कटारिया साहेबांची नजर चुकवत मी बाहेर पडलो. सर्व साहित्य घेऊन मी आलो. दहाऐवजी पन्नास मुलांना ते वाटलं. तरीही कुठेतरी अपराधीपणाची भावना होतीच. भावनेच्या भरात हा वेडा माणूस स्वतःचं खूप नुकसान करून घेत आहे याची मला मनोमन जाणीव होती. याच प्रेमाच्या भावनेतून दोन हजार तेवीस साली मी त्यांच्याकडे ऑर्डर दिली नाही. आप्पा बळवंत चौकातील दुसऱ्या एका नामांकित दुकानातून मी साहित्य विकत घेण्यासाठी ऑर्डर दिली. नीट लिहून आणायची ना लिस्ट, तुमचं अक्षर तुम्हाला तरी कळतंय का? थांबा जरा बाजूला, बाकीची गिराईकं बघू देत. वेळ किती लागेल म्हणून काय विचारता? एकच काम आहे का? सामान काय आहे ते आत्ता मोजून घ्या हं, पुढे कटकट करायची नाही. अरे यांना मराठी भाषा कळत नाही, दुसऱ्या भाषेत सांगा जरा. असा स्वतःचा पाणउतारा मी करून घेतला. यानंतर कॅरीबॅगचे सुट्टे पैसे देईपर्यंत आमच्या वस्तूंना त्यांनी आम्हाला हातसुद्धा लावू दिला नाही. हरकत नाही, जगात सगळेच कटारिया साहेब थोडेच असतात. असो, हा प्रकार पुढे कटारिया साहेबांना कसा कळला कोण जाणे. पण एके दिवशी शंकर महाराज मठाजवळ भीक मागणाऱ्या लोकांना मी तपासत असताना ते तावातावाने आले. चेहऱ्यावरचा मृदुभाव आणि ओठांवरची मृदुवाणी यावेळेला लुप्त झाली होती. डॉक्टर, तुम्ही स्वतःला समजता काय? सेवा करण्याचा मक्ता काय तुम्हीच घेतलाय? थोडीफार सेवा आम्ही करत होतो, आमच्या हातून ही सेवा काढून घेण्याचा अधिकार दिला कोणी तुम्हाला?
सेवा करणं हा माझा अधिकार आहे आणि तो तुम्ही माझ्यापासून हिरावून नाही घेऊ शकत. मी तुम्हाला माफ नाही करणार. ते रागारागाने थरथर कापत बोलत होते. या जमदग्नीपुढे मी नतमस्तक झालो. पायावर डोकं टेकवलं आणि त्यांच्या प्रेमाचा राग माझ्या झोळीत मनसोक्त भरून घेतला. तुम्हाला ऑर्डर न देण्यामागे माझी पण काही भावना आहे हे सर्व मी त्यांना उलगडून सांगितलं. क्षणात या जमदग्नीच्या डोळ्यात अश्रू ओघळले. स्वतःचे अधिकार मिळवण्यासाठी लोक आंदोलनं, उपोषणं, रास्ता रोको करतात. सेवा करण्याचा अधिकार मिळवण्यासाठी आज हा माणूस माझ्याशी भांडला, माझ्याशी भांडला. यानंतर पुढे दोन तीन वेळा मोघम भेटी झाल्या. आता साल उजाडले दोन हजार चोवीस. या वर्षीची शैक्षणिक ऑर्डर चॉईसमध्ये देण्याशिवाय मला दुसरा कोणताच चॉईस नव्हता. तेरा जून दोन हजार चोवीसला कटारिया साहेबांच्या फोनवर मी फोन केला. पलीकडून आवाज आला, हॅलो, मी चिराग बोलतोय. चिराग हे कटारिया साहेबांचे सुपुत्र, चार्टर्ड अकाउंटंट आहेत. हॅलो चिराग, चिराग सर, कटारिया साहेब कुठे गेलेत का? त्यांना फोन द्या ना. सर, बाबा गेले. पलीकडून मंद आवाज आला. आमचा हा माणूस कोणाला तरी मदत करण्यासाठी कुणाच्या तरी पाठी धावतच असतो, सतत फिरत असतो हे मला माहिती होतं. त्याच भावनेने मी बोललो, अच्छा गेले का? बरं, मग पुन्हा कधी येतील? बाबा गेले सर, परत ते पुन्हा कधीच येणार नाहीत. तुम्हाला माहिती नाही? माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी सुन्न झालो. मी काय ऐकतो यावर माझा विश्वास बसेना. भानावर आलो तेव्हा मात्र मला या माणसाची भयंकर चीड आली. पलीकडच्या चौकात जाताना सुद्धा घरात आपण सांगून जातो, मग इतक्या मोठ्या प्रवासाला जाताना साधं आम्हाला सांगण्याची, निरोप घेण्याची सुद्धा तुम्हाला गरज वाटली नाही? भांडून सेवेचे अधिकार मागताना आणि असं बेजबाबदारपणे सोडून जाता? आमच्या मुलांना परकं पोरकं करून जाण्याचा अधिकार दिला कोणी तुम्हाला? हे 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 असं काउंटरवर तबला वाजवत आम्हाला आशा का दाखवलीत? कटारिया साहेब, आता मी सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. सर, काही काम होतं का? फोन अजून चालूच होता. पलीकडून चिराग सरांचा आवाज आला, हो, शैक्षणिक साहित्याची ऑर्डर द्यायची होती. मी शांतपणे बोललो. ठीक आहे सर, पाठवा लिस्ट, मी दोन दिवसात पाठवतो. दोन दिवसांनी सामान आलं. मी बॉक्स उघडले. आम्ही एक वही मागितली तिथे पाच वह्या होत्या. एक दप्तर मागितलं तिथे पाच दप्तरं होती. पाच कंपास पेट्या मागितल्या तिथे पंचवीस होत्या. मी चिराग सरांना फोन केला.
म्हणालो, चिराग सर, बहुतेक दुसऱ्यांचा बॉक्स आमच्याकडे आलाय. ही आमची लिस्ट नव्हे, काहीतरी चूक झाली आहे. चिराग सर म्हणाले, सर, मी चार्टर्ड अकाउंटंट आहे. आकड्यांच्या खेळात मी नाही चुकत. तुम्ही दिलेले सामान मी अत्यंत काटेकोरपणे मोजून मापून स्वतःच्या हाताने बॉक्समध्ये भरले. चूक नाही होणार माझी. अहो पण चिराग सर, एका वस्तूच्या बदल्यात पाच पाच वस्तू आल्या आहेत हो आम्हाला. अच्छा, हां हां, त्या एक्स्ट्रा वस्तू का? त्या मी नाही, बाबांनी पाठवल्या असतील कदाचित. फोन कट झाला. इतका वेळ धरून ठेवलेला बांध आता फुटून गेला. कटारिया साहेब चिरंतन प्रवासाला निघून गेले, पण जाताना त्यांनी आपल्या विचारांची एक पणती मागे ठेवून गेले. या पणतीला नावसुद्धा काय दिलंय, चिराग. वा. यानंतर पंधरा जून दोन हजार चोवीसला सर्व चिल्ल्या पिल्लांना बोलवून शैक्षणिक साहित्य दिले. नवीन वही, नवीन पुस्तकं, नवीन दप्तरं, नवीन कंपासपेटी पाहून या सर्व चिमण्या आनंदाने चिवचिवल्या. या चिवचिवणाऱ्या चिमण्यांना आता कोणत्या तोंडाने सांगू, बाळांनो, आज खऱ्या अर्थाने तुम्ही पोरके झालात रे, आणि तुमच्याबरोबर मी सुद्धा.